जय सेवालाल। आवाज कोनी आरो। जय सेवालाल। जय सेवालाल। अब अंधारो खूप वेगो छ। आता अंधार फार झालाय। अब अंधारो खूप वेगो छ, एक दिवो चावच। अब अंधारो खूप वेगो छ, एक दिवो चावच। गोर बोली भाषान मान बढाय सारू, गोर बोली भाषारो मान बढाय सारू एकच सेवालाल महाराज चावच, एकच सेवालाल महाराज चावच। सन्माननीय गोरपीठ, बंजारा बोली भाषार सन्मान करेवाळो आदरणीय CO साहेब, खरो तो उंदूर काम अनमोल छ, ओर मोल कोनी करिया। आणि हमार गिरी मॅडम आणि उपस्थित से गोरपीठे पर, विचारपीठे पर विराजमान आणि कृती पुस्तिकार माई जे सहभाग नोंदाय आणि आज मन ये वातेरो गौरव वाटच की देश विदेशेम म 125 व्याख्यान दे मेलो छू, 28 पुस्तक लख मेलो छू आणि डॉक्टर सुनीता राठोड अखिल भारतीय गोर बंजारा साहित्य संमेलनेर अध्यक्षही रे मेली छ आणि अनेक व्याख्यानमालार माई वो सहभाग नोंदवली मेली छ। परंतु जे सन्मान आज खऱ्या अर्थेती प्राप्त करन देरो काम जर कुणसो भारते माईती, जगे माईती कुणसो जिल्हा किदो विये, वो जिल्हार नाम लातूर जिल्हा छ। आदरणीय सर, मी आदरणीय यासाठी म्हणतो की 28 ग्रंथ लिहून जो सन्मान, जो मान आम्ही प्राप्त केला नव्हता किंवा जी अपेक्षा केली नव्हती, मला वाटतं ती आज अपेक्षा लातूर जिल्ह्याने पूर्ण केलेली आहे. आणि याही गोष्टीचा मला आनंद वाटतो की बंजारा समाजामध्ये किनवट तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या घरी जन्मलेली मुलगी आज राज्याच्या राज्य आंग्ल भाषेच्या संचालक पदावर विराजमान आहे आणि ती माझी धर्मपत्नी आहे. आणि ती राज्याची नुसती संचालक नाही, तर तिनेही 16 ग्रंथाचं खंडाचं लिखाण काम करत असताना चार विषयात PG आणि PhD लग्नानंतर केलेली आहे. आणि ती आज व्यासपीठावर विराजमान आहे आणि बंजारा बोली भाषेतील कृतीपुस्तिकेचं प्रकाशन आपल्यासारख्या अनमोल व्यक्तीच्या हस्ते प्रकाशित व्हावं, यापेक्षा कुठलाही सन्मान मला वाटतं असू शकत नाही.
मी संविधानाचे सर्व डिबेट चाललेले आहेत, यूट्यूबवर ते अवेलेबल आहेत. संविधान सभेमध्ये सर्वात जास्त जर डिबेट कोणत्या विषयावर जर झालं असेल, विवाद जर झाला असेल, सर आदरणीय आपण तर IAS कॅडरमधून आलेले आहेत, आमच्या हातून UPSC MPSCची मुलं घडतात, तर सर्वात जास्त डिबेट जर कोणती झाली असेल आणि सर्वात जास्त विवादित जर कोणता विषय असेल तर मला वाटतो तो भाषा आहे. परंतु भाषा हा जरी डिबेटचा, संवादाचा, विसंवादाचा जरी विषय असेल तरी भाषा हाच विकासाचा आणि सुसंवादाचा मूलाधार आहे, हे देखील आपल्याला विसरून चालता येत नाही. आणि त्या कामी लातूर जिल्ह्यातल्या शिक्षण व्यवस्थेने आपल्या नेतृत्वाखाली ही कृती पुस्तिका संपादित केलेली आहे. हा एक इतिहासाचं सोनेरी पान आहे असं जरी म्हटलं तर मला वाटतं ते वावगं ठरत नाही. द्वंद्व कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए. मी तुम्हाला लक्कीशाह बंजाराचं एका खंडाचं तुम्हाला भेट दिली. माझा मुंबईचा कार्यक्रम मी रद्द करून 2 दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी परिस्थिती बिघडल्यामुळं मला ते कॅन्सल करून यावं लागलं. आणि मला आज आनंद वाटतो की त्या लक्कीशाह बंजाराच्या खंडावर मी जे वाक्य या ठिकाणी उद्धृत केलेलं आहे ते उद्धृत करायला मला या ठिकाणी आवडेल. जे 16 खंडापैकी एकच खंड आणलेला आहे, मी 16 आणू शकलो नाही, तुम्हाला ते मी पाठवून देईल सर. द्वंद्व कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए. द्वंद्व कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए. तू है लक्कीशाह बंजारा का वंशज, तू है लक्कीशाह गोर बोली भाषा का वंशज, फेक भाला ज्ञान का जहां तक जाए, फेक भाला ज्ञान का जहां तक जाए. आणि अशा ज्ञानाचा भाला आदरणीय साहेब या लातूर जिल्ह्याने फेकलेला आहे आणि त्याचं नेतृत्व आपण करत आहात, याचा खरा तर लातूर जिल्ह्याला या ठिकाणी अभिमान वाटायला पाहिजे. लातूर जिल्हा हा मला काही नवीन नाही आहे. मी नांदेड विद्यापीठाचा विद्यार्थी कल्याण संचालक होतो, क्रीडा संचालक होतो, माहिती अधिकारी होतो. इथल्या सगळ्याच महाविद्यालयामध्ये मी व्याख्यानं दिलेली आहेत. आमोदपूर सुद्धा त्याला अपवाद नाही. सुनीता या ठिकाणी प्राध्यापक होती MPSC होण्यापूर्वी. परंतु या ठिकाणी बंजारा बोली भाषेवर पुस्तिका यावी आणि शैक्षणिक धोरणामध्ये त्याचा अंतर्भाव व्हावा या कामी जरी आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकांनी पुढाकार घेतलेला असला तरी महाराष्ट्रामध्ये त्याचा सुचोवाच, त्याचा प्रारंभ आरंभ लातूर जिल्ह्याने केलेला आहे. कारण लातूर जिल्हा शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, प्रशासनाच्या क्षेत्रामध्ये आणि नेतृत्वाच्या क्षेत्रामध्ये आघाडीवर होता आहे आणि राहील. आणि त्या बाबीचं या ठिकाणी महत्त्व या ठिकाणी आपल्याला सांगायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची बाब मला या ठिकाणी अधोरेखित करायला पाहिजे.
खरं तर फार छान गाणे, भाषणं आणि हे ऐकलं आणि एवढं सगळं भाषणं, गाणं वगैरे ऐकल्यानंतर माझ्यासारख्याने काही बोलावं एवढा काही विषय नव्हता, परंतु प्रमुख पाहुणा म्हणून तुम्ही बोलावलात तर सहन तुम्हाला करावं लागेल आणि म्हणून तुमच्या सहनशीलतेचा अधिक अंत न बघता तुमच्या चेहऱ्याचा अभ्यास करता 28 वर्षाचा प्राध्यापक जीवनामध्ये, प्रशासकीय जीवनामध्ये काम करत असताना जोपर्यंत तुमचे चेहरे मला बोलतील की आता थांबा आहे की नाही किंवा याला कोण आणलं, तोपर्यंत मी तुम्हाला तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. मी काही भाषण करणार नाही, तुमच्याशी मी संवाद साधणार आहे. खरं तर ब्रिटिशांनी या भारतावर, सर तुम्हाला कल्पना असेल, या भारतावर त्यांनी 150-175 वर्ष राज्य केलं आणि या देशावर 150-175 वर्ष राज्य करण्यापूर्वी या देशामध्ये ब्रिटिशांनी अभ्यास केला, गियर्सननी अभ्यास केला, मॅकॅलीनी अभ्यास केला, वेगवेगळ्या लोकांनी अभ्यास केला. त्या अभ्यासामध्ये मॅकॅली हा भारतामध्ये येतो, गावागावामध्ये तो फिरतो, अनेक राज्य त्या ठिकाणी फिरतो आणि ब्रिटिशच्या पार्लमेंटला बरं का, हाऊस ऑफ कॉमन्स आणि हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये जाऊन तो अभ्यास करतो आणि सांगतो की भारतावर आपल्याला साम्राज्यवाद प्रस्थापित करणं अशक्य आहे म्हटले. म्हणजे हाऊस ऑफ लॉर्ड्स आणि हाऊस ऑफ कॉमन्समध्ये तो बोलतोय आणि गियर्सननी केलेला भाषाच्या अभ्यासाचा आणि बंजारा भाषेच्या अभ्यासाचा 22 व्हॉल्यूमचा संदर्भ देऊन तो बंजारी भाषेचाही उल्लेख करून तो त्या ठिकाणी सांगतो की बंजारा जमात ही जी आहे ही नॅशनली नाही ती इंटरनॅशनली ट्रेड आणि ट्रान्सपोर्टेशनमध्ये सम्मिलित असलेली ती जमात आहे आणि ती धनी आहे, ती दानी आहे, ती न्यायदानी आहे, ती बलिदानी आहे. सिखी इतिहासामध्ये माझ्या परिवारातील 72 लोकांनी, पवार परिवारातील लोकांनी शहादत दिलं. त्याच्यावर मल्लुकीवर एक स्वतंत्र मी आणि सुनीतांनी खंड लिहिलेला आहे, उदय सामंत साहेबांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल की मॅकॉली या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी म्हणतो ब्रिटिश पार्लमेंटला, हाऊस ऑफ लॉर्ड्स आणि हाऊस ऑफ कॉमन्सला की आम्हाला आमच्या भारतावर या ठिकाणी साम्राज्यवाद प्रस्थापित करणं अशक्य आहे आणि त्याचं कारण आहे म्हणलं की ते आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सर्वांगीणदृष्ट्या भारत हा आत्मनिर्भर आहे आणि खेडी आत्मनिर्भर आहेत. भाषिकदृष्ट्या आणि सांस्कृतिकदृष्ट्या ही खेडी आत्मनिर्भर आहेत. आणि मग त्यावर काही सदस्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि सांगितलं की आम्हाला भारतावर जर साम्राज्यवाद प्रस्थापित करायचं तर 72 देशांवर त्यांचा साम्राज्यवाद होता आणि इकॉनॉमिकल इम्पेरियलिझम होता. They wants to they establish their own an economical imperialism आहे की नाही. भारतामध्ये तो प्रस्थापित त्यांना करायचा होता, कारण भारत ही सोने की चिडिया होती. पहिल्या शतकापासून 17व्या 17.5व्या शतकात मी अर्थशास्त्राचा प्राध्यापक आणि विभाग प्रमुख देखील आहे.
तर 17व्या 17.5व्या शतकांपर्यंत भारताचा GDPमध्ये, आंतरराष्ट्रीय GDPमध्ये आमचा वाटा 33% होता. आणि मला सांगायला आवडतं की ट्रेड आणि ट्रान्सपोर्टेशनमध्ये संबंधित असलेल्या जातीचा त्यामध्ये 26% वाटा होता. आज भारताचा जगाच्या GDPमध्ये 3.2% एवढा वाटा आहे. अमेरिकेचा 24 ट्रिलियन डॉलर आहे, चायनाचा 17 ट्रिलियन डॉलर आहे, 107 out of trillion dollar. Now we are on only 3.2%. 33% Bharat आज 3.2% आहे. आणि तो साम्राज्य प्रस्तावित करण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटला त्यांनी सांगितलं, त्यांनी उत्तर मागितलं की याच्यावर कसा आपल्याला मार्ग काढता येईल. त्यावर त्यांनी सांगितलं की आम्हाला एखादा देश जर डुबवायचा असेल तर त्याची आम्ही करन्सी डुबवली पाहिजे, त्यांची करन्सी आम्ही ताब्यात घेतली पाहिजे. त्यांनी म्हटलं की दुसरा काय मार्ग आहे? त्यांनी सांगितलं की त्या देशाची संस्कृती आम्ही डुबवली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा त्यांनी सांगितलं की त्या देशाची भाषा, ज्या भाषेच्या आधारानं, भाषा हा काही केवळ शब्द नाहीये बरं का, भाषा फक्त आम्ही शब्द म्हणू, जात म्हणू, पंथ म्हणू, धर्म म्हणू असं नाहीये, ती एक संस्कृती आहे. भौतिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये केलेल्या प्रगतीलाच आम्ही संस्कृती म्हणत असतो आणि त्या संस्कृतीच्या जोरावर आम्ही विकासाची इमली उभे करत असतो. आणि म्हणून या देशावर जर आम्हाला राज्य करायचं असेल, साम्राज्यवाद जर आम्हाला करायचं असेल तर आम्हाला त्या देशाची भाषा नष्ट करावं लागेल. कारण त्या देशांमध्ये हजारो भाषिक बोलत असताना संस्कृत असेल, प्राकृत असेल, अपभ्रंश असेल, पैशाची असेल, मागधनी असेल, शौरसेनी असेल, जी या भाषेची रसवृत्ती सा भाषेची कृपे कोजिती निभूती ते कवन जाणे निवृत्ती जे रसाचे जीवन. माझ्या मराठीमध्ये संस्कृत आहे, प्राकृत आहे, अपभ्रंश आहे, पैशाची आहे, मागधनी आहे, शौरसेनी आहे, अशा सहा भाषाचं एकत्रित मिश्रण असलेली माझी मराठी, माझी देवनागरी लिपी ही एवढी समृद्ध जर असेल तर त्या भाषेच्या जोरावर, तो संवादाच्या जोरावर प्रामुख्यानं व्यक्ती हा विकास साधू शकतो. भाषाशिवाय काही नाहीये, भाषाशिवाय काही नाहीये. आणि म्हणून हरिश्चंद्र भारतेंदू हरिश्चंद्र ह्या भाषेचा एक काळ येऊन गेला आणि त्या हरिश्चंद्र भारतेंदूंनी या ठिकाणी सांगितलं की निज भाषेची जे काही गोष्ट आहे, आम्हाला जर हे करायचं असेल, विकास करायचा असेल तर निज भाषा उन्नते सब भाषो का मूल, बिना भाषा निज वहा कोई नाही विकास का सूल. म्हणजे या ठिकाणी तुमची निज भाषा जी आहे, तुमची जी मातृभाषा आहे, तुमची जी बोलीभाषा आहे, त्या बोली भाषेच्या आधारावरच प्रामुख्यानं तुम्हाला संवाद साधता येतो, तुम्हाला शिकता येतं, शिकवता येतं, विकास करता येतं. ती ज्ञानभाषा आहे बरं का, ती प्रमाण भाषा आहे, ती विज्ञानाची भाषा आहे, ती संशोधनाची भाषा आहे. आणि म्हणून ब्रिटिशांनी पहिला घाव हा भाषेवर केला. मग शिक्षण व्यवस्था असेल, न्यायव्यवस्था असेल किंवा सगळ्या व्यवस्थेमध्ये इंग्रजी भाषा केली आणि इंग्रजी भाषा आम्हाला येत नव्हती.
आणि म्हणून भाषेवर संकट आलं, त्यामुळं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या जो भारत आत्मनिर्भर होता तो मोडकळीस आला आणि म्हणून भारत हा पारतंत्र्यामध्ये गेला आणि भाषेच्या जोरावर त्यांनी या ठिकाणी आमच्या देशावर राज्य केलेलं आहे. त्यामुळं भाषेकडं आम्ही केलेलं दुर्लक्ष म्हणजे शैक्षणिक धोरणांमध्ये आता अलीकडच्या काळांमध्ये प्रामुख्यानं भाषेवर जोर दिलेला आहे, बोली भाषेवर जोर दिलेला आहे. कारण जो बालक असतो आणि जो पालक असतो आणि जो शिक्षक असतो याच्यामध्ये बालक किती काळ राहतो, तर बालक फार कमी काळ राहतो याच्या सानिध्यामध्ये, शिक्षकाच्या सानिध्यामध्ये. तो अधिक काळ कुटुंबाचा असतो. आणि मग कुटुंबाची जी भाषा असेल तीच ज्ञानभाषा, तीच बोलीभाषा, तीच प्रमाण भाषेमध्ये जर त्याला मी रूपांतरित करू शकलो तरच या ठिकाणी आम्हाला आमच्या देशाचा विकास या ठिकाणी साधता येतो, अन्यथा आम्हाला त्या देशाचा विकास या ठिकाणी साधता येत नाही. आणि म्हणून भाषेला आम्ही खऱ्या अर्थानं बोली भाषेला आम्ही उत्तेजन जर दिलं तर मला वाटतं शिक्षणामधला सगळ्यात मोठा जो अडसर ब्रिटिशांनी निर्माण केलेला होता तो अडसर आम्हाला जर दूर करायचा असेल तर प्रत्येक बोली भाषेला या ठिकाणी आम्ही प्राधान्य दिलं पाहिजे, आमच्या शिक्षणामध्ये अंतर्भाव केला पाहिजे. आणि जोपर्यंत आम्ही नुसती बंजारा भाषाच नाही तर अनेक ज्या बोली भाषा आहेत, अनेक हजारो जे बोली भाषा आहेत तर त्याचाही अंतर्भाव मी केला पाहिजे. एक बाब. दुसरी एक महत्त्वाची बाब या ठिकाणी मला नमूद करायला तुम्हाला आवडेल की बंजारा ही काही केवळ बोलीभाषा नाही आहे बरं का, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. तर बंजारा ही अनेक भाषेचं एक एकत्रित मिश्रण आहे. कारण घुमंतू जनजाती होत्या, देशभर नाही जगभर व्यापार करायच्या आणि देशभर नाही जगभर ज्यावेळेस व्यापार करायच्या त्या त्या राज्यांमध्ये त्या प्रस्थापित व्हायच्या. म्हणजे आम्ही रोमानी जिप्सी बंजाराचं जरी आपण म्हटलं तर जगभर व्यापार करणाऱ्या ह्या जमातींनी त्यांच्या भाषेसोबत आपली भाषा विकसित केली आणि आपल्या भाषेसोबत त्यांची भाषा विकसित केली. म्हणजे भाषेचं आदान प्रदानाचं, व्यापाराचं आदान प्रदानाचं साधन म्हणून प्रामुख्याने बंजारा भाषिकांनी या ठिकाणी. मी परवा कुरुक्षेत्राला गेलो होतो आणि मला मनोहरलाल खट्टर साहेबांनी बोलवलं होतं. त्या ठिकाणी लखीशाह बंजाराचं द्वितीय प्रतीचं उद्घाटन त्यांच्याकडे झालं आणि त्या ठिकाणी त्यांनी सगळ्यात मोठी लखीशाह बंजाराची जयंती घेतली. ट्रेड आणि ट्रान्सपोर्टेशनमध्ये दिल्लीची सगळी जागा त्यांची आहे. संशोधनात्मक पातळीवर जर आपण पाहिले 1911ला ती हँडओव्हर केली. मग असं जर असेल तर अशा जमातीतला व्यक्ती हा मखली गोशाल असेल, जैन काळाने बौद्ध काळांमध्ये समकक्ष अनाथपिंडक जर असेल, धनिक व्यापारी जर असेल, तपस्वी आणि बलिक असतील, जर गौतम बुद्धाला अनाथपिंडकाने सर्वात जास्त सुवर्णमुद्रा ह्या भेट केलेल्या होत्या. आणि तुम्हाला माहिती असेल की तपस्वी आणि बलिकने ब्रह्मदेशाचा जगातला सगळ्यात मोठा पॅगोडा बांधला त्या व्यापाऱ्यांनी. म्हणजे त्यांच्या व्यापारातली सगळी संपत्ती त्यांना दिल्यानंतर संपल्यानंतर त्यांनी 7 देशाच्या राजा महाराजाची संपत्ती घेऊन जगातला यंगूनचा ब्रह्मदेशातला सगळ्यात मोठा पॅगोडा स्वर्णिम बांधला. म्हणजे एखाद्या व्यापाऱ्यांनी त्या जमातीतल्या स्वतःची संपत्ती लावायची आणि इतर देशाच्या 7 राज्याच्या राजा महाराजाची मदत घ्यायची, म्हणजे त्या राजा महाराजांनी मदत याला का म्हणून करावी? की आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी केलेलं जे काही योगदान होतं ऐक नाही, त्याची दखल घेऊन त्यांनी त्याचं योगदान दिलेलं आहे. आणि आजही ब्रह्मदेशामध्ये सगळ्यात मोठा यंगूनचा पॅगोडा या ठिकाणी बांधलेला आहे. जगातला सगळ्यात मोठा लोहगडचा किल्ला ज्या कोणत्या व्यक्तीने बांधला असेल त्या व्यक्तीचं नाव लक्कीशा बंजारा आहे. आणि अलीकडच्या काळात भारत सरकारला त्याची जाग आली आणि तालकोटारामध्ये 4 राज्यांच्या रेल्वेला फ्री करून त्यांनी 4 राज्याच्या लोकांना बोलून कल्चरल मिनिस्टर आणि 4 मंत्रालयांनी मिळून तालकटोराला मागच्या वर्षी जयंती घेतली आणि शासकीय पातळीवर घेतली आणि मला त्यांनी निमंत्रित केलं. इंग्रजी आवृत्तीचं त्या ठिकाणी मला प्रकाशन करता आलं. म्हणून बंजारा ही केवळ एक जात नाहीये, बंजारा हा केवळ एक धर्म नाहीये, बंजारा हा काही एक पंथ नाहीये, तर बंजारा ही एक प्रकृती आहे, एक संस्कृती आहे, ज्याने भौतिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये बौद्ध काळ असेल, जैन काळ असेल, मुस्लिम काळ असेल, ब्रिटिश काळ असेल, फ्रेंच असतील, डच असतील, पोर्तुगीज असतील, त्या त्या काळामध्ये त्यांनी तन मन धन आणि बलिदानाने योगदान केलेलं आहे. शिखी इतिहासामध्ये जर पाहिलं 108 लोकांनी बलिदान दिलेले आहे. त्याच्यावर एक स्वतंत्र ग्रंथ आम्ही काढलेला आहे. त्या प्रश्नांमध्ये शेवटी मी हे केलेलं आहे. मला या गोष्टीचं दुःख वाटायचं. मी आश्रमामध्ये, जयप्रकाश नारायणच्या आश्रमामध्ये 3 वर्ष होतो. मी मॅट्रिकला हॅट्रिक केलेला विद्यार्थी आहे बरं का. का एकच पुस्तक मिळालं, तेवढंच वाचलं, तेवढी परीक्षा देऊन गेलो आश्रमामध्ये, 3 वर्ष आलोच नाही, परत आलो, दुसरी परीक्षा दिली. म्हणजे मॅट्रिकमध्ये हॅट्रिक करणारा मी व्यक्ती, याला प्रामुख्यानं कशाची चौड लागलेली होती. राजीव दीक्षित माझ्यासोबत होते जयप्रकाश नारायणच्या आश्रमामध्ये वेडचीच्या, आणि त्या ठिकाणी मला संशोधनाचे पाढे इयत्ता 10वीला असताना मला शिकता आले आणि 3 वर्ष मी त्या ठिकाणी घातले. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही नोमॅड्समध्ये काम करा, बंजारामध्ये काम करा. म्हणजे गियर सरनी जर 1897 मध्ये जर बंजारा भाषेवर जर 2 खंड प्रकाशित केलेली असतील, एम्ब्रॉयडरीवर ब्रिटिशांनी त्यावेळेस काम केलेलं असेल, तर त्यांनी त्याचा अभ्यास का केला, त्याच्यावर त्यांनी त्यांचं काम केलं. कारण या भाषेच्या जोरावर, त्यांच्या जातीच्या उतरणीच्या जोरावर त्यांना इकॉनॉमिकल इम्पेरियलिझम ठिकाणी प्रस्थापित करता येत होता. आणि म्हणून संशोधनाची ज्योत त्या ठिकाणी पेटली. आणि मला या गोष्टीचं दुःख वाटतं की महात्मा गांधीजी स्वीय सचिव नारायणभाई देसाई जे होते, महादेवभाई देसाईचे सुपुत्र, त्यांच्यासोबत मला राहता आलं. आणि त्यांनी सांगितलं की अशोक, तू बंजारा भाषिकाच्या इतिहासावर काम कर, त्याच्यामध्ये खूप सारं काम करण्यासारखं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो साहेब की मागच्या 28 वर्षामध्ये 28,000पेक्षा जास्त डॉक्युमेंटेशन, 30 लाखापेक्षा जास्त खर्च डॉक्टर सुनीता राठोड माझ्या पत्नीने आम्ही उत्पन्नातला निम्मा वाटा, कोणाची 1 रुपयाची देखील आम्ही मदत घेतली नाही बरं का. आणि ते खंड 16 आम्ही प्रकाशित केलेले, 40 खंडाचं काम आणखीन बाकी आहे. मग असा दैदिप्यमान इतिहास असलेला समाज हा गुन्हेगार कसा असू शकतो?
12 ऑक्टोबर 1871ला ब्रिटिशांनी बंजारा जमातीवर आणि घुमंतू जनजातीवर 163 जातीवर आणि इकॉनॉमिकल इम्पेरियलिझम लादण्यासाठीच गुन्हेगार जमात कायद्यामध्ये त्यांनी त्यांना बंदिस्त केलेलं होतं. म्हणजे ज्या जातीचं महत्व नाही त्यांना बंद करण्याचं काय यांना काम पडलं? म्हणजे ते अडसर होते यांच्या साम्राज्याच्या विरोधामध्ये. या जमाती गुन्हेगार कशा असू शकतात या गोष्टीची चाहूल मला लागली आणि चीड होती. आणि त्या चिडीपोटी मी जाऊन हे पाहिलं, ते केवळ एका जातीचा इतिहास नाहीये, एका समाजाचा इतिहास नाही, एका राज्याचा इतिहास नाही, एका देशाचा इतिहास नाही, तो जगाचा इतिहास असतो. इतिहास हा इतिहासच असतो, तो जातीचा नसतोच, तो देशाचाच इतिहास असतो. आणि असा देदीप्यमान स्वर्णिम बंजारा इतिहास, golden history of the Banjara मला इस्टॅब्लिश करत असताना जी आनंद यात्री मी या ठिकाणी आम्ही दोघं काम करत असतो, त्याच्यातून आम्ही मरेपर्यंत आम्ही बाहेर पडणार नाही. आणि अशा बंजारा समाजावर, अशा बोली भाषेवर एखाद्या जिल्ह्याने कृतीपुस्तिका प्रकाशित करावी आणि त्याच्यातला सहभाग जर मी पाहिला, त्याच्यातला जर सहभाग पाहिला, जो इन्क्लुझिव्ह सहभाग जर पाहिला, सगळ्यांचा एकत्रित अशा पद्धतीनं त्यांनी जो नोंदवलेला जो सहभाग आहे आणि त्याच्यातून कृतीयुक्त कार्यक्रम तुम्ही जो रचनात्मक कार्यक्रम जो हाती घेतलेला आहे, हा रचनात्मक कार्यक्रम आदरणीय सर हे वेगवेगळ्या राज्यांमध्ये तो पोहोचला पाहिजे. देशाने देखील नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये त्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे आणि तो अंतर्भाव करण्यासाठी संशोधनात्मक पातळीवर, ग्रंथाच्या पातळीवर आम्हाला 125 यूट्यूबवर माझे व्याख्यानं आहेत, त्या व्याख्यानाची दखल अनेक शासनाने घेतली, राष्ट्रीय इदाते आयोगाने घेतली. इदाते आयोगासाठी देखील nomads toward the statutory safeguard नावाचा एक 300 पृष्ठाचा मला ग्रंथ लिहिता आला. वेलफेअर डेव्हलपमेंट बोर्ड भारत सरकारने केलं, महाज्योती योजना महाराष्ट्र सरकारने केली, बंजारा अकॅडमी महाराष्ट्र शासनाने केली. आणि मला सांगायला या ठिकाणी आवडतं की आज नगारा भवन कार्यक्रमाचा पंतप्रधानाच्या हस्ते 5 तारखेला जे नगारा भवन निर्माण कार्यक्रम, जे 700 कोटीचा जो कार्यक्रम आहे तो राष्ट्राला अर्पण या ठिकाणी केला जातो. त्या संत सेवालाल महाराजावर देखील मला ग्रंथ प्रकाशित करता आला. आणि म्हणून अशा हस्तपुस्तिका, अशा कृतियुक्त कार्यक्रम या लातूर जिल्ह्याने या ठिकाणी हाती घेतलेला आहे. त्या उपक्रमास माझ्या खूप खूप अशा पद्धतीच्या या ठिकाणी शुभेच्छा आहेत. आणि ये उजडा हुआ चमन, जाता जाता मला या ठिकाणी म्हणता येईल, ये उजडा हुआ चमन ये उजडा कारवा, सेला रुस्तुकीने ग्रंथ लिहिलेला आहे. बंजारा नामावली तर नजीर अकबराबादीनं जगातला सगळ्यात मोठा साहित्यिक ज्याला आपण म्हणत असतो की त्यांनी बंजारा नामावली ग्रंथ म्हणजे त्याच्यावर एक दीर्घ काव्यच लिहिलं. त्या बंजारा नामावलीवर आम्हाला एक 99 पेजेसची पुस्तिका आम्ही संपादित केली. देशातल्या साहित्य अकादमीच्या सगळ्या राष्ट्राच्या अध्यक्षांनी एकत्रित मिळून मुंबईला आम्हाला आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन बंजारा नामावलीला प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन त्याला सन्मानित केलं. म्हणजे बंजारा समाज जात, धर्म, पंथ ती केवळ व्यक्तिगत बाब नाही, ती संपत्ती देशाची आहे, जगाची आहे. आणि म्हणून अशा संपत्तीमध्ये तुम्ही देखील सिंहाचा वाटा सर तुम्ही उचललेला, खारीचा वाटा उचललेला आहे आणि समाज आणि देश या मार्गानेच तो प्रगती करेल असा दुर्दम्य इच्छा या ठिकाणी प्रामुख्याने तुम्ही या ठिकाणी जागृत केलेली आहे. म्हणून शैला रस्तोगी नावाच्या एका आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या साहित्यिकाने म्हटलेलं आहे, ये उजडा हुआ चमन ये उजडा कारवा, ये उजडा हुआ चमन ये उजडा कारवा, कोई भी नहीं है हम पर मेहरबा. म्हणजे 1871 गुन्हेगारी कायदा लादला, 150 वर्ष झाली. आम्ही 150 वर्ष गुन्हेगार जमात कायद्यातील आम्ही साजरा केला सर. म्हणजे आम्हाला गुन्हेगार ठरविलं, आम्ही गुन्हेगार नाही. म्हणून 16 खंड जर त्याच्यावर प्रकाशित झाली असतील देशभक्तीच्या इतिहासाचा, बरं का, तर तो जमात, ती जात, तो धर्म, तो कसा गुन्हेगार असू शकतो आणि जन्मता पाळण्यातला बाल कसा गुन्हेगार असू शकतो? आणि म्हणून या भाषेच्या उपक्रमाच्या निमित्तानं त्या समाजाचा, संस्कृतीचा इतिहास देखील इतर समाजासमोर जातो आणि चांगल्या गोष्टीचं, मूल्याचं आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने अनुसरण करत असतो, अनुशीलन करत असतो. आणि या अनुशीलन करण्यातल्या उपक्रमामधली छोटीशी का असते ना पुस्तिका, ती या ठिकाणी आपण प्रकाशित केलेली आहे. म्हणून ये उजडा हुआ चमन ये उजडा कारवा, कोई भी नहीं हम पर मेहरबा, पीडा जगी जगीसी, पीडा जगी जगीसी, ये बंजारा जिंदगी, ये बंजारा जिंदगी, ऐसा शैला रस्तोगीने अंतर्मनातील जे काही तिचं शल्य होतं दुसऱ्या भाषिक व्यक्तीने ते त्याच्यावर लिहावं. नजीर अकबराबादीने प्रामुख्याने त्याच्यावर दीर्घकाव्य असं लिहावं, बरं का. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की एक नाही सर, एक 200 इतिहासकारांनी बंजारा समाजाच्या इतिहासाविषयी त्यांनी मत त्या त्या काळामध्ये व्यक्त करावं. ते एकत्रित नव्हतं, आम्ही एकत्रित केलं ते. असा बंजारा बोली भाषेच्या संदर्भामध्ये ती बोलीच भाषा नाही तर ते अनेक भाषेचं ते एकत्रित मिश्रण आहे. कारण शीख बंजारा आहे, सुगाली बंजारा आहे, ढाडी बंजारा आहे, नावी बंजारा आहे, सोनार बंजारा आहे, लभान बंजारा आहे, लंबाडी बंजारा आहे, अशा 50 नावांनी स्कॅटर्ड असलेला हा समाज सगळ्याच राज्यामध्ये तो विस्तारलेला आहे. आणि अशा देशामध्ये लोक किती लोकसंख्या सांगतात, मी UGCचा एक 2.5 कोटीचा प्रोजेक्ट केला सर, आणि त्याच्यामध्ये देशातल्या सगळ्या राज्याच्या बंजारा समाजाची लोकसंख्या आणि इतर समाजाची लोकसंख्या मी सांगितली केली. महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 10 लाख हा जर समाज असेल आणि देशामध्ये तो 7.5 कोटीचा जवळपास जर तो समाज असेल तो समाज गुन्हेगार कसा असू शकतो? तो समाज दुर्लक्षित कसा असू शकतो? आणि त्या देशामध्ये एकही प्रतिनिधित्व नाही, एकच खासदार आहे, मागे एकच होता, महाराष्ट्रातून एकही खासदार नाही आहे किंवा प्रतिनिधित्व देत नाही आहे. असो, तो राजकीय विषय आहे. संशोधनाच्या क्षेत्रामध्ये हे काम करत असताना मी ज्या क्षेत्रामध्ये आम्ही पवार दाम्पत्यांनी हे काम हाती घेतलेलं होतं त्याचा सुवर्णकाळ आज आलेला आहे, त्या सुवर्णकाळाचे आपण साक्षीदार आहेत. त्याबद्दल या ठिकाणी आपण या उपक्रमाला आशीर्वाद दिलात सर. तुमचं सहकार्य सदोदित अशा इतर भाषेच्या संदर्भात देखील असो राहावं एवढीच मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता मला एकच गोष्ट म्हणायची आहे की भाषेचं महत्त्व तुस्तुनामी आलेली होती, त्सुनामीमध्ये त्या आदिवासी भाषा येणारी एकच म्हातारी जिवंत होती आणि त्या त्सुनामीमध्ये अनेक शहरं मृतप्राय झाली, वाहून गेली, पण त्या ठिकाणी आदिवासी असणारे बांधव त्या ठिकाणी मेले नाही, कारण ते पोहून बाहेर पडले. आणि त्याच्यातून कसं बाहेर पडायचं हे ज्ञान त्या म्हातारीला होतं. ते म्हातारी मेली म्हणजे गेली. म्हणजे भाषेतलं जे ज्ञान आहे ते प्राचीन काळापासून आहे. ते एका दिवसामध्ये भाषा जन्माला आलेली नाही. हजारो ज्या भाषा जन्माला आलेल्या आहेत त्या आपल्या गरजेपोटी, necessity is the mother of invention, गरजे शोधाची जननी असते आणि या गरजेपोटीच या भाषेचा जन्म झालेला आहे. माझी संस्कृती मोठी आहे याचं सगळ्यात मोठं जर उदाहरण मला द्यायचं असेल, माझी संस्कृती भारताची मोठी आहे, दैदिप्यमान आहे, स्वर्णिम आहे असं मी ज्यावेळेस म्हणत असतो तर ते कशाच्या जोरावर म्हणत असतो, तर ते भाषेच्या आणि भाषेच्या जोरावर भारतामध्ये जेवढ्या भाषा बोलल्या जातात जगाच्या पाठीवर तेवढ्या भाषा कुठल्याच देशामध्ये बोलल्या जात नाहीत. एवढ्या भाषेला जन्म देणारा माझा देश, माझा हिंदुस्थान, बरं का, हा गरीब कसा असू शकतो, तो गुन्हेगार कसा असू शकतो, तो मागे कसा पडू शकतो? म्हणून बंजारा भाषेला प्रामुख्यानं साहित्यामध्ये, संशोधनामध्ये, पुरस्कारामध्ये योगदान देता यावं म्हणून भारत सरकारने साहित्य अकादमी आता प्रत्येक राज्यांमध्ये त्यांनी आता पुरस्कार देण्याची योजना या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत आणि शासन या ठिकाणी पुढाकार घेतं आणि त्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही बंजारा भाषेची जर निवड केली, तुमचा आभार आणि अभिनंदन या ठिकाणी मला व्यक्त करणं मी माझं कर्तव्य समजतो. मला बोलवला, माझा सन्मान केलात, मला गेल्या अर्धा पाऊण तासापासून आपण सहन केलात आणि म्हणून या ठिकाणी जाता जाता ज्या मल्लुकी ग्रंथाचं आम्ही 318 पृष्ठाचं लेखन केलं, मल्लुकी मिली बादशाह अकबर से जिह बेटी कह बिटलाई, धड़ा पंसुरी काटा करोड़ा 16 जातियों में सम्मान कराई. मल्लुकी मिली बादशाह अकबर से जिह बेटी कह बिटलाई, धड़ा पंसुरी काटा करोड़ा 16 जातियों में सम्मान कराई. हिंदे रत्न ऊपर से ताम्रपट, हिंदे रत्न ऊपर से ताम्रपट, 16 जातियों में बंजारा मल्लुकी नागड़ी लियाई. मल्लुकी मिली बादशाह अकबर से जिह बेटी कह बिटलाई, धड़ा पंसुरी काटा करोड़ा 16 जातियों में सन्मान कराई. अशा बंजारा जमातीतली अकबरकालीन त्या काळातला सगळ्यात सर्वोच्च सन्मान जर माझ्या मल्लुकीने, माझ्या परिवारातल्या पवार परिवारातल्या मल्लुकीने जर मिळवलेलं असेल, त्याच्यावर जर चित्रपट होत असतील, नक्कीच्यावर जर चित्रपट होत असतील, अशा बंजारा बोलीच्या भाषेच्या संदर्भामध्ये आपण पुढाकार घेतलेला आहे. हा स्वर्णिम पुढाकार आहे. मी आपलं परत पुनश्च आभार आणि अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो. मला या जिल्ह्यांनी परत अनेक वर्षानंतर बोलावलात आणि माझा सन्मान केलात, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चल, धन्यवाद सर. खरं तर म्हणजे आपण आणखी म्हणजे आम्ही 10 मिनिटे, म्हणजे एखादा प्राध्यापक व्याख्यानाला उभं टाकल्यानंतर सर्वसाधारणपणे 45 मिनिट.